इतिहासात इतिहासाच्या पुस्तकात शोधावं लागेल त्यामुळं गावगाड्यातल्या लो सगळ्या लोकांना आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत आणि अजून एक सांगतो तुम्हाला अजून एक सांगतो हा मंडल आयोगाचा मंडल आयोग अंमलबजावणीचं जे धोरण ठरलं ते माननीय बाळासाहेब आंबेडकर अरुणजी कांबळे विश्वनाथ प्रताप सिंग आणि नॉर्थ मधले मग अनेक माणसं आहेत या सगळ्यांच्या विचारानं शांत डोक्यानं गाव बाहेरचा कारू नारू बलुता अलुता मुक्त जाती जमातीला सुद्धा निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या कालावधीमध्ये ज्याला वॉटरशेड मुवमेंट म्हटलं गेलं अर्ध्या लोकसंख्येच्या हक्क अधिकाराचा मंडल आयोग म्हटलं गेलं तो मंडल आयोग इम्प्लिमेंट करण्यासाठी ज्यांनी महत्वाचं योगदान दिलं ते सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर आता फोन लाईन वरती आहेत ते आपले दोन शब्द तुमच्या समोर बोलतील आरक्षण दिलं आणि आता हे मिळालेलं आरक्षण निघावणं की आपली सगळ्यांची आपली

ओबीसीच्या आरक्षणाचं ताक हे ओबीसीलाच व्हायला पाहिजे मराठा समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर त्याला वेगळ्या रीतीने वेगळं मागा तर तुम्हाला टिकाऊ आरक्षण मिळेल अशी परिस्थिती आहे शासन जे आहे हे भांडण लावणार शासन आहे एवढं आपण असं लक्षात घ्या मागच्या दोन वेळा सुप्रीम कोर्टाने मराठा समाजाला ओबीसीतून दिलेला आरक्षण रद्द करून तुम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देता येणार नाही दिल्यानंतर सुद्धा आता त्यांनी आपल्याला पळवाट काढली काय पळवाट काढली तर निजांत गॅजेट साताऱ्याचं गॅजेट याला आधार धरून सर्व मराठ्यांना कुठं समजा आणि त्यांना असा आधी द्याची परिस्थिती विनंती आहे की हा लढा राजकीय लढा आहे एवढा आपण असाल लक्षात घे आपण सत्तेमध्ये कुणाला बसवतो हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे सत्तेमध्ये आपल्या विचाराची माणसं बसली तर आपला असणारा आरक्षण बसू शकत आपल्या विचाराची माणसं बसली नाही तर आज ज्या पद्धतीने जबरदस्ती करण्यात आलेली आहे मी जबरदस्ती याच्यासाठी म्हणतोय की सर्व मराठा समाजाला गुंडी म्हणून संबोधावं आता जो जी आर काढलेला आहे त्या संदर्भात दोन हजार एक साली औरंगाबाद खंडपीठ मुंबईतलं बेंच औरंगाबाद खंडपीठ त्याचे असणारे जज मारला मारले आणि आदरणीय जज बघा या दोघांनी असा निर्णय दिला की सर्व सर सकट मराठ्यांना कोणती त्या ठिकाणी संबोधता येणार नाही आणि आता अधिकार हा असा कुठल्याच सरकारला त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही परंतु जबरदस्ती करून असा निर्णय त्या ठिकाणी दिला अशी परिस्थिती आहे हा जबरदस्तीने केलेल्या निर्णयाच्या विरोधात आपल्याला त्या ठिकाणी लढावं लागणार रस्त्यावरती उतरावं लागणार मोर्चे काढावे लागतील आंदोलन करावे लागतील पण या सगळ्यात महत्वाचं जे आहे मत कोणाला देणार हा त्याच्यातला महत्वाचा भाग हा खेळ खंडोबा आपण जर बघितला तर भारतीय जनता पक्ष त्याच्या बाजी आणि भारतीय जनता पक्ष काय म्हणते की इथला असणारा मुसलमान बदमाश झालेला आहे काय म्हणते की इथला मुसलमान बदमाश झालेला आहे आणि मुस्लिम या हिंदू एकत्रित आमच्या माध्यमात उभं राहून या विषयाला आपण वाचवलं या देशामध्ये मुसलमान अगोदरही होते याच्या नंतरही आपल्या अधिकालाच काय हा धरून चालू की मुसलमान बदमान झाले असं करून चालू भारतीय जनता पक्षाने काय केलं त्यांचा लढा मुसलमानाच्या विरोधात होता तेवढा विरोधात होता आणि खायचे दात वेगळे अशी परिस्थिती आहे तेव्हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आपलं आरक्षण आपल्याला वाचवायचं आहे तेव्हा आपलं मत हे आरक्षण वाद्याला आता आरक्षणवादी कोण म्हला असताना ओबीपी आहे आहे नाही मिळाला तर मुसलमान सुद्धा आपल्याला जावं त्याचा तो, तो, तो आपल्या लोक असताना परंतु आजकाल जे कथेमध्ये बसलेले आहे मिरामी मराठीत जे सत्तेमध्ये बसलेले आहे त्यांना आम्ही मतदान देणार ना नाही कोणता का पाहिजे लांबचा आहे कुठला आहे नाही आम्ही आम्ही अधिकार आणि आमचं मतदान देणार नाही पाहिजे जर घेतली तर आम्ही जे असणार ऐंशी साधी प्रयत्न करू आणि एकोणीसशे नव्वद साली टक्के मध्ये जे ओबीसीला आरक्षण दिलं त्याला वाचवू शकतो आणि ते आपण आपला मत आरक्षण वाजायलाच द्याल ही भूमिका आपण द्याल आणि ते अंमल कराल ही अपेक्षा मी आपली अडचणी सदा येतो नमस्कार यानंतर मी जास्त काही तुमच्यासमोर बोलणार नाही पण इथल्या आयोजकांचे काही आयोजकांची नावं घेतली नाही त्यामुळे गोंधळ व्यक्त करतो आणि हा लढा यानंतर आपल्या ओबीसीची संघर्ष यात्रा खरंतर सात तारखेला आणि एक मोठी संघर्ष यात्रा जी बारा जिल्ह्यामधून जाणार आहे ते आपण नांदेड जिल्ह्यातल्या लोहा कंधार तालुक्यातल्या ती सुरुवात करत आहोत प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात हा यलगार ओबीसीची एकजूट एकजुटीची एक वज्रगूट या महाराष्ट्रामध्ये दिसणार आहे तेव्हा माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे आपण सगळ्या लोकांनी घ्यायचं आहे आणि इथले कोणतरी अॅडिशन एस सी आहेत सत्तर साहेब हे काय गुन्हा दाखल करणार होते हा दिनाज़ार? नोटीस पत्र दे आणि साहेब प्रेम ची संख्या वाढल्याशिवाय आपण चळवळ आपली मोठी होणार नाही आवाज बुलंद होणार नाही आणि काळुगजी तुम्ही आमच्या बरोबर आले आहोत आपण एका एकाला कुठल्या कारखान्याच्या गेट वर आणि कुठल्या एमआयडीसी मध्ये तोडवायचा हे धोरण आपण ठरवू आणि खूप काही बोलता येऊ माझ्यानंतर पांडुरंगांना मिरगल आंदोलनाची पुढे दिशा समाज बांधवांना सांगते आणि महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी मदत राहा टाइम्स शेअर करा सबस्क्राईब करा आणि करा